जर मी तुम्हाला सांगितले की तुम्ही वर्षानुवर्षे ज्या व्यायामाचा सल्ला पाळत आहात तोच तुम्हाला साठीनंतर उत्तम आरोग्य मिळवण्यापासून रोखत असेल तर? कोपनहेगन विद्यापीठाने दोन हजार चोवीसमध्ये केलेला एक अभ्यास खूप महत्त्वाचा आहे. या अभ्यासात आठ हजारपेक्षा जास्त साठ वर्षांवरील लोकांचा पाच वर्षे अभ्यास करण्यात आला. त्यात असे आढळून आले की ज्यांनी पारंपरिक चालण्याच्या व्यायामाऐवजी पाच विशिष्ट व्यायाम केले त्यांच्यात पडण्याचा धोका त्र्याहत्तर टक्केने कमी झाला आणि त्यांची ताकद एकोणनव्वद टक्केने वाढली. हो, तुम्ही बरोबर ऐकले. दुखापतीचा धोका कमी करून तुम्ही तुमची शारीरिक क्षमता जवळपास दुप्पट करू शकता. या निकालांनी संशोधकांना इतके आश्चर्यचकित केले की त्यांनी निष्कर्षांची पुष्टी करण्यासाठी दोनदा अभ्यास केला. विशेष म्हणजे सहभागींनी चालणाऱ्या गटापेक्षा चाळीस टक्के कमी वेळ व्यायाम केला, तरीही त्यांनी प्रत्येक आरोग्य निकषांवर उत्कृष्ट परिणाम मिळवले. रक्तदाबातील सुधारणा एकतीस टक्केने चांगली होती. सांधेदुखी सदुसष्ट टक्केने कमी झाली, तर चालणाऱ्यांमध्ये ती केवळ बारा टक्केने कमी झाली. हाडांची घनता केवळ टिकून राहिली नाही, तर ती वाढली. पण ज्या गोष्टीने माझे लक्ष वेधून घेतले आणि जी तुम्हाला ऐकण्याची गरज आहे ती म्हणजे या यादीतील पहिल्या क्रमांकाचा व्यायाम इतका सोपा आहे की चौऱ्याण्णव टक्के सहभागी तो कोणत्याही उपकरणाशिवाय किंवा प्रशिक्षणाशिवाय लगेच करू शकले. तरीही या एका व्यायामाने आयुष्यमानाचे निर्देशक बेचाळीस टक्केने वाढवले. हार्वर्ड मेडिकल स्कूलच्या नवीनतम दीर्घायुष्य संशोधनानुसार शास्त्रज्ञांनी शोधून काढले की हा व्यायाम मेट्रोनोट्रान्सक्शन पाथवे नावाच्या प्रक्रियेला सक्रिय करतो, ज्यामुळे तुमच्या पेशी तरुण झाल्यासारखे काम करू लागतात. हे समजल्यावर व्यायामाकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलेल. यामुळे तुम्ही ऐंशीव्या वर्षीही मजबूतपणे चालाल की सत्तराव्या वर्षी काठीची गरज लागेल हे ठरू शकते. सुरू करण्यापूर्वी आम्हाला कमेंटमध्ये तुमचे वय आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहत आहात हे सांगा. आम्ही प्रत्येक कमेंट वाचून उत्तर देत आहोत. चला आता सुरुवात करूया, जेणेकरून तुम्ही तुमचे शरीर भविष्यासाठी कसे तयार करू शकता आणि पुन्हा चाळीशीसारखे कसे चपळ राहू शकता हे पाहू शकाल. क्रमांक पाच, भिंतीजवळ पुशअप्स. पाचव्या क्रमांकावर आहे भिंतीजवळ पुशअप्स. हा व्यायाम दिसायला खूप सोपा वाटत असला तरी विज्ञान यामागे एक वेगळीच गोष्ट सांगते. Journal of Ageing and Physical Activity मध्ये दोन हजार तेवीस साली प्रसिद्ध झालेल्या एका संशोधनानुसार साठ वर्षांवरील ज्या प्रौढांनी आठ आठवडे भिंतीजवळ पुशअप्स केले त्यांच्या शरीराच्या वरील भागाची ताकद पारंपरिक व्यायाम करणाऱ्यांपेक्षा चौतीस टक्के जास्त वाढली. हे तुमच्या विचारापेक्षा जास्त महत्त्वाचे का आहे ते समजून घ्या. साठ वर्षांनंतर जर आपण सक्रियपणे प्रयत्न केले नाहीत तर दरवर्षी आपण सुमारे तीन टक्के स्नायू गमावतो. हे फक्त चांगले दिसण्यापुरते मर्यादित नाही. शरीराच्या वरील भागाची ताकद कमी झाल्यामुळे किराणा सामान उचलणे, डब्याचे झाकण उघडणे किंवा पडताना स्वतःला सावरणे यांसारखी दैनंदिन कामे करणे कठीण होते. भिंतीजवळ पुशअप्स हा व्यायाम विशेषतः कार्यात्मक शक्ती नमुन्यांवर लक्ष केंद्रित करतो. हे तेच नमुने आहेत जे तुम्ही दिवसभरात नकळतपणे अनेक वेळा वापरता. हा व्यायाम करण्याची योग्य पद्धत.
एका भिंतीपासून हाताच्या अंतरावर उभे राहा. तुमचे तळहात खांद्याच्या उंचीवर आणि खांद्याच्या रुंदीवर भिंतीवर सपाट ठेवा. तुमचे पाय एकत्र किंवा थोडेसे दूर ठेवा. आता हळूहळू पुढे झुका, जोपर्यंत तुमचे नाक जवळजवळ भिंतीला स्पर्श करत नाही. इथेच खरी जादू घडते. या स्थितीत तीन ते पाच सेकंद थांबा. तुम्हाला तुमच्या छाती, खांदे, हात आणि आश्चर्यकारकपणे तुमच्या पोटाच्या स्नायूंवरही ताण जाणवेल. हळूहळू सुरुवातीच्या स्थितीत परत या. येथे गती महत्त्वाची आहे. आत झुकण्यासाठी दोन सेकंद घ्या, तीन ते पाच सेकंद थांबा आणि नंतर परत येण्यासाठी दोन सेकंद घ्या. या हळू आणि नियंत्रित हालचालीमुळे टाइम अंडर टेन्शन सक्रिय होते, जे संशोधनानुसार साठ नंतर ताकद वाढवण्यासाठी जलद पुनरावृत्तीपेक्षा जास्त प्रभावी आहे. फक्त पाच पुनरावृत्तीने सुरुवात करा आणि हळूहळू पंधरापर्यंत वाढवा. या व्यायामाचे सौंदर्य त्याच्या समायोजन क्षमतेत आहे. जर तो खूप सोपा वाटत असेल तर तुमचे पाय भिंतीपासून थोडे दूर ठेवा. जर तो खूप आव्हानात्मक वाटत असेल तर जवळ या. ब्रिटिश कोलंबिया विद्यापीठाच्या एका अभ्यासात असे दिसून आले की ज्या सहभागींनी आठवड्यातून तीन वेळा बारा आठवड्यांसाठी भिंतीजवळ पुश अप्स केले, त्यांची ढकलण्याची शक्ती एक्केचाळीस टक्केने वाढली नाही, तर त्यांची प्रतिक्रिया वेळ तेवीस टक्केने सुधारली. प्रतिक्रिया वेळेतील ही सुधारणा महत्त्वपूर्ण आहे, कारण ती थेट पडण्यापासून प्रतिबंधाशी जोडलेली आहे. संशोधकांनी नमूद केले की व्यायामाच्या होल्ड भागामुळे प्रोप्रिओसेप्शन वाढले, जी तुमच्या शरीराची अवकाशातील स्थिती ओळखण्याची क्षमता आहे. ही क्षमता वयानुसार कमी होणारी पहिली गोष्ट आहे आणि साठीनंतर पडणे अधिक सामान्य आणि धोकादायक होण्याचे हे एक प्रमुख कारण आहे. आता आपण अशा व्यायामाकडे वळूया जो वृद्धत्वाच्या एका वेगळ्याच पण तितक्याच महत्त्वाच्या पैलूवर लक्ष केंद्रित करतो. क्रमांक चार, बसून पाय उचलणे. प्रतिरोधासह चौथ्या क्रमांकावर आहे बसून पाय उचलण्याचा व्यायाम प्रतिरोधासह. जर तुम्हाला वाटत असेल की बसून करायचा हा व्यायाम सोपा आहे, तर तुम्ही चुकीचे आहात. आर्काइव्ज ऑफ फिजिकल मेडिसिनमध्ये दोन हजार चोवीस साली प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार अतिरिक्त प्रतिरोधासह बसून पाय उचलल्याने साठ वर्षांवरील प्रौढांमध्ये चालण्याचा वेग अठ्ठावीस टक्केने आणि पायऱ्या चढण्याची क्षमता पंचेचाळीस टक्केने सुधारली. हे केवळ आकडे नाहीत. चालण्याचा वेग हा वृद्धांमधील एकूण आरोग्य आणि दीर्घायुष्याचा सर्वात विश्वासार्ह अंदाज मानला जातो. डॉक्टर याला सहावे महत्त्वाचे लक्षण म्हणतात, कारण ते इतके महत्त्वाचे आहे. बसून पाय उचलण्याचा व्यायाम तुमच्या हिप फ्लेक्सर्स आणि क्वाड्रिसेप्स या दोन्ही स्नायूंना एकाच वेळी लक्ष्य करतो, तसेच स्थिरतेसाठी तुमच्या पोटाच्या स्नायूंनाही गुंतवून ठेवतो. हे स्नायूगट प्रत्येक वेळी तुम्ही पाऊल उचलता, पायऱ्या चढता किंवा खुर्चीतून उठता तेव्हा एकत्र काम करतात. तरीही पारंपरिक चालण्याने ते वयानुसार होणारी घट रोखण्यासाठी पुरेसे मजबूत होत नाहीत.
हे करण्याची योग्य पद्धत: एका मजबूत खुर्चीत पाठीचा कणा ताठ ठेवून आणि पाय जमिनीवर सपाट ठेवून बसा. जर तुम्ही नुकतीच सुरुवात करत असाल तर तुम्हाला कोणत्याही उपकरणांची गरज भासणार नाही. जसजशी तुमची प्रगती होईल तसतसे तुम्ही पायात वजन किंवा रेझिस्टन्स बँड वापरू शकता. हळूहळू तुमचा उजवा पाय तुमच्या समोर सरळ उचला, गुडघा शक्य तितका सरळ ठेवा. तुमचे पाय जमिनीला समांतर होईपर्यंत उचलण्याचे ध्येय ठेवा, पण सुरुवातीला तिथे पोहोचू शकला नाहीत तरी काळजी करू नका. ही स्थिती दोन सेकंद धरून ठेवा. नंतर हळूहळू खाली आणा, पण पाय जमिनीला स्पर्श करू देऊ नका. ही एक पुनरावृत्ती झाली. सर्वात महत्त्वाची गोष्ट जी बहुतेक लोक चुकवतात ती म्हणजे संपूर्ण हालचालीदरम्यान तुमची पाठ खुर्चीला घट्ट दाबून ठेवणे. यामुळे तुम्ही योग्य स्नायू वापरत आहात आणि गती किंवा पाठीच्या ताणाचा वापर करत नाही याची खात्री होते. एका पायाने दहा ते पंधरा पुनरावृत्ती करा, नंतर दुसऱ्या पायाने करा. या व्यायामाला विशेषतः प्रभावी बनवणारी गोष्ट म्हणजे एकतर्फी प्रशिक्षण, युनिलॅटरल ट्रेनिंग. एकावेळी एका पायावर काम करून तुम्ही तुमच्या शरीराच्या प्रत्येक बाजूला स्वतंत्रपणे काम करण्यास भाग पाडता, ज्यामुळे वयानुसार नैसर्गिकरित्या विकसित होणारे स्नायूंचे असंतुलन दूर होते. जास्तीत जास्त फायद्यासाठी दर दोन आठवड्यांनी हळूहळू प्रतिरोध वाढवा. तुम्ही फक्त एक किंवा दोन पाऊंड वजनाने सुरुवात करू शकता किंवा तुमच्या गोट्याभोवती रेझिस्टन्स बँड लावू शकता. ही प्रगती सतत अनुकूलतेला उत्तेजित करते. अभ्यासात असे दिसून आले आहे की स्नायू आणि हाडे कोणत्याही वयात प्रगतिशील ओव्हरलोडला प्रतिसाद देतात, ज्यामुळे साठीनंतर ताकद निर्माण करता येत नाही हा गैरसमज दूर होतो. खरं तर टक्केवारीनुसार वृद्ध प्रौढांमध्ये तरुणांपेक्षा जास्त सुधारणा दिसून येते, कारण ते कमी पातळीवरून सुरुवात करत आहेत. चला आता आपल्या तिसऱ्या क्रमांकाच्या व्यायामाकडे वळूया, जो अशा एका महत्त्वाच्या प्रणालीला संबोधित करतो ज्याकडे बहुतेक व्यायाम पद्धती पूर्णपणे दुर्लक्ष करतात. क्रमांक तीन, स्टँडिंग हिल रेझेस. संतुलन आव्हानासह Standing heel raises with balance challenge. तिसऱ्या क्रमांकावर आहे स्टँडिंग हिल रेझेस संतुलन आव्हानासह. हा व्यायाम दिसायला सोपा असला तरी तो निरोगी वृद्धत्वाच्या सर्वात दुर्लक्षित पैलूंपैकी एकावर लक्ष केंद्रित करतो, तुमच्या पोटरीचे स्नायू आणि घोट्याची स्थिरता. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑन एजिंगने दोन हजार तेवीसमध्ये केलेल्या एका अभ्यासात असे दिसून आले आहे की साठीनंतर पुढील दशकात एखादी व्यक्ती स्वातंत्र्य टिकवून ठेवेल की नाही याचा सर्वात चांगला अंदाज पोटरीच्या ताकदीवरून लावता येतो. ज्या सहभागींच्या पोटऱ्या मजबूत होत्या त्यांना सहाय्यक निवासाची आवश्यकता एकाहत्तर टक्के कमी होती आणि त्यांच्यात दुखापत होण्याचे प्रमाण चौसष्ट टक्के कमी होते. याचे कारण खूपच रंजक आहे. तुमच्या पोटरीचे स्नायू तुमच्या शरीराच्या परिघीय हृदयात सारखे काम करतात, जे रक्ताला तुमच्या पायांकडून परत वर पंप करतात.
कमजोर पोटऱ्या म्हणजे रक्ताभिसरण कमी होणे, सूज वाढणे आणि रक्ताच्या गुठळ्या होण्याचा धोका वाढणे. हे करण्याची योग्य पद्धत: खुर्चीच्या मागे उभे राहा, संतुलनासाठी आवश्यक असल्यास पाठीला हलका स्पर्श करा. तुमच्या पायाच्या बोटांवर शक्य तितके उंच उभे राहा, पायाच्या चेंडूवर जोर देऊन उंच व्हा. इथेच आपण एक आव्हान जोडतो जे या व्यायामाला अनेक पटींनी अधिक प्रभावी बनवते. हालचालीच्या शीर्षस्थानी सरळ समोर पाहून तीन सेकंद संतुलन साधण्याचा प्रयत्न करा, पायाकडे पाहू नका. हे तुमच्या वेस्टिब्युलर सिस्टमला गुंतवते, जी कानाच्या आतील संतुलन यंत्रणा आहे आणि वयानुसार खराब होते. हळूहळू खाली या. खाली येण्यासाठी पूर्ण तीन सेकंद घ्या. हा केंद्रापसारक एक्सेंट्रिक किंवा खाली येण्याचा टप्पा आहे जिथे बहुतेक ताकद निर्माण होते. दहा पुनरावृत्तीने सुरुवात करा आणि पंचवीस पर्यंत वाढवा. एकदा तुम्ही खुर्चीला क्वचितच स्पर्श करून पंचवीस पुनरावृत्ती चांगल्या प्रकारे करू शकलात की एका पायावर करण्याची प्रगती करा. या एक पायाच्या प्रकारामुळे केवळ प्रतिरोध दुप्पट होत नाही, तर संतुलनाचे आव्हानही लक्षणीयरित्या वाढते. जपानच्या लॉन्जेव्हिटी रिसर्च सेंटरच्या एका अभ्यासानुसार, जे साठ वर्षांवरील प्रौढ वीस सिंगल लेग हिल रेजेस करू शकले, त्यांचे जैविक वय पंधरा वर्षांनी लहान लोकांच्या बरोबरीचे होते. त्यांची धमनी लवचिकता त्रेचाळीस टक्केने चांगली होती. संशोधकांनी हिल रेज हालचालीच्या पॅटर्नबद्दल एक विलक्षण गोष्ट शोधून काढली. ती इतर कोणत्याही व्यायामापेक्षा अधिक प्रभावीपणे स्नायू पंप यंत्रणा सक्रिय करते. प्रत्येक वेळी तुम्ही वर जाता आणि खाली येता तेव्हा तुम्ही तुमच्या पोटरीतील रक्तवाहिन्यांना दाबून रक्ताला हृदयाकडे परत ढकलत असता. यामुळे तुमच्या संपूर्ण शरीरातील रक्ताभिसरण सुधारते आणि तुमच्या सर्व अवयवांना अधिक ऑक्सिजन आणि पोषक तत्वे मिळतात. अभ्यासातील सहभागींनी फक्त बारा आठवड्यांनंतर संज्ञानात्मक चाचणी गुणांमध्ये सव्वीस टक्के सुधारणा दर्शविली, ज्याचे श्रेय संशोधकांनी मेंदूला सुधारित रक्तप्रवाहाला दिले. पण हीच गोष्ट या व्यायामाला साठ वर्षांवरील लोकांसाठी खरोखरच खास बनवते. तो अडखळल्यानंतर सावरण्यासाठी लागणाऱ्या स्नायू आणि कंडरांना थेट मजबूत करतो. जर तुम्ही अडखळलात तर तुमच्या शरीराची पहिली प्रतिक्रिया म्हणजे संतुलन परत मिळवण्यासाठी तुमच्या पायाच्या बोटांनी जोरदारपणे ढकलणे. कमजोर पोटऱ्या म्हणजे तुम्ही स्वतःला सावरण्यासाठी पुरेसे बल निर्माण करू शकत नाही. संतुलन आव्हान घटक तुमच्या मेंदूला आणि स्नायूंना अधिक प्रभावीपणे एकत्र काम करण्यासाठी प्रशिक्षित करतो, ज्यामुळे समन्वयात वाढ करणारे नवीन न्यूरल पाथवे तयार होतात. एम आर आय अभ्यासात असे दिसून आले आहे की या प्रकारच्या संतुलन प्रशिक्षणाने मेंदूच्या अवकाशीय जागरूकता आणि हालचाल नियंत्रणासाठी जबाबदार असलेल्या भागांमध्ये ग्रे मॅटर वाढतो. जास्तीत जास्त फायदे मिळवण्यासाठी वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या गतीने हिल रेजेस करा. आठवड्यातून दोन दिवस तीन सेकंदांच्या होल्डसह हळूहळू करा. आठवड्यातून एक दिवस ते अधिक वेगाने करा, पण तरीही नियंत्रणासह. एक सेकंदात वर जा आणि एक सेकंदात खाली या.
गतीतील हा बदल तुमच्या स्नायूंना वेगवेगळ्या प्रकारे आव्हान देतो आणि अनुकूलन पठार टाळतो. आता आपण पहिल्या दोन व्यायामांकडे जात आहोत आणि दुसरा क्रमांक तुम्हाला त्याच्या अविश्वसनीय कार्यक्षमतेने आश्चर्यचकित करेल. क्रमांक दोन, सुधारित स्क्वॅट्स, खुर्चीपर्यंत. मॉडिफाईड स्क्वॉट्स टू चेअर आपल्या यादीत दुसऱ्या स्थानावर आहे. खुर्चीपर्यंत सुधारित स्क्वॅट्स. तुम्ही तुमच्या गुडघ्यांबद्दल चिंता करण्यापूर्वी मी तुमच्यासोबत एक महत्त्वाचे संशोधन शेअर करते. दोन हजार चोवीसमध्ये पंधरा हजारहून अधिक सहभागींच्या बेचाळीस अभ्यासांच्या एका विश्लेषणात असे आढळून आले की सुधारित चेअर स्क्वॅट्स केवळ गुडघ्याच्या समस्या असलेल्या लोकांसाठी सुरक्षितच नव्हते, तर योग्यरित्या केल्यावर त्यांनी गुडघेदुखी अठ्ठावन्न टक्केने कमी केली. येथे योग्यरित्या हा शब्द महत्त्वाचा आहे. हा व्यायाम जवळजवळ इतर कोणत्याही हालचालीपेक्षा जास्त स्नायूंना एकाच वेळी काम करायला लावतो, म्हणूनच याला दुसरे स्थान मिळाले आहे. आपण तुमच्या ग्लूट्स, क्वाड्रिसेप्स, हॅमस्ट्रिंग, कोर आणि अगदी पाठीच्या स्नायूंबद्दल बोलत आहोत, जे सर्व एकत्रितपणे काम करतात. हे साठीनंतर इतके महत्त्वाचे का आहे? बसल्या जागेवरून उठणे ही क्रिया तुम्ही दिवसभरात अनेक वेळा करता आणि वयानुसार लोकांची ही क्षमता अनेकदा सर्वात आधी कमी होते. एकदा तुम्ही मदतीशिवाय खुर्चीतून उठू शकला नाहीत की तुमचे जग अचानक खूप लहान होऊन जाते. अभ्यासात असे दिसून आले आहे की जे प्रौढ हातांचा वापर न करता सिट टू स्टँड चाचणी पूर्ण करू शकत नाहीत, त्यांचा पुढील पाच वर्षांतील मृत्यूदर तिप्पट जास्त असतो. ही हालचाल तुमच्या एकूण आरोग्यासाठी आणि स्वातंत्र्यासाठी इतकी मूलभूत आहे. हे करण्याची योग्य पद्धत: एका मजबूत खुर्चीने सुरुवात करा, ज्यावर बसल्यावर तुमचे गुडघे सुमारे नव्वद अंशाच्या कोनात असतील. खुर्चीसमोर उभे राहा, पाय नितंबाच्या रुंदीवर आणि पायाची बोटे किंचित बाहेरच्या दिशेने ठेवा. पायाची ही स्थिती महत्त्वाची आहे, कारण ती तुमच्या नैसर्गिक नितंबाच्या रचनेशी जुळते आणि गुडघ्यावरील ताण कमी करते. तुमचे हात छातीवर ओलांडून ठेवा किंवा संतुलनासाठी पुढे वाढवा. आता हळूहळू खुर्चीकडे खाली बसा. आधी तुमचे नितंब मागे ढकला, जसे की तुम्ही तुमच्या नितंबाने गाडीचा दरवाजा बंद करण्याचा प्रयत्न करत आहात. हा हिप हिंज पॅटर्न आवश्यक आहे, कारण तो तुमच्या गुडघ्यांवर जास्त भार टाकण्याऐवजी तुमच्या शक्तिशाली ग्लूट स्नायूंना गुंतवतो. हळूहळू खाली या. खाली येण्यासाठी सुमारे तीन सेकंद घ्या. तुमच्या नितंबाने खुर्चीला हलकेच स्पर्श करा, पण पूर्णपणे बसू नका किंवा तुमचे स्नायू शिथिल करू नका. या हलक्या स्पर्शाने तुम्ही हालचालीदरम्यान स्नायूमधील ताण कायम ठेवता, जिथे ताकद निर्माण होते. लगेच दिशा बदला आणि परत उभे राहा, टाचांवर जोर देऊन आणि वर येताना ग्लूट्स घट्ट करा. उभे राहण्यासाठी दोन सेकंद घ्या. ही एक पुनरावृत्ती झाली. पाच ते आठ पुनरावृत्तीने सुरुवात करा आणि हळूहळू पंधरा ते वीस पर्यंत वाढवा. स्टॅनफोर्ड लॉन्जेव्हिटी सेंटरने एक आकर्षक अभ्यास केला, जिथे त्यांनी साठ वर्षांवरील प्रौढांना आठवड्यातून तीन वेळा फक्त सहा आठवड्यांसाठी चेअर स्क्वॅट्स करायला लावले.
परिणाम विलक्षण होते. सहभागींची खालच्या शरीराची शक्ती सत्तेचाळीस टक्के ने वाढली. शक्ती ताकदीपेक्षा वेगळी आहे, कारण त्यात गती समाविष्ट आहे आणि ती पडण्यापासून बचाव करण्यासाठी आणि स्वातंत्र्य टिकवण्यासाठी अधिक महत्त्वाची आहे. त्यांच्या चालण्याचा वेग शून्य पूर्णांक दोन दशांश मीटर प्रति सेकंदने वाढला, जो कदाचित जास्त वाटणार नाही, पण वैद्यकीय भाषेत तो अवलंबित्व आणि स्वातंत्र्य यांच्यातील फरक आहे. सर्वात उल्लेखनीय म्हणजे कार्यात्मक एम आर I स्कॅनमध्ये मोटर कॉर्टेक्स, हालचाली नियंत्रित करणाऱ्या मेंदूच्या भागात वाढलेली सक्रियता दिसून आली. व्यायाम अक्षरशः त्यांच्या मेंदूला चांगल्या हालचालीच्या नमुन्यांसाठी पुन्हा तयार करत होता. प्रगतीची एक रणनीती: पहिल्या दोन आठवड्यांसाठी प्रमाणित उंचीची खुर्ची वापरा. एकदा तुम्ही चांगल्या फॉर्ममध्ये पंधरा पुनरावृत्ती करू शकलात की कॉफी टेबल किंवा ऑटोमसारख्या थोड्या कमी उंचीच्या पृष्ठभागावर स्विच करा. यामुळे हालचालीची श्रेणी आणि आव्हान वाढते. अखेरीस तुम्ही खुर्चीचा वापर न करता फक्त खुर्ची असेल तिथेपर्यंत स्क्वॅट करण्याची प्रगती करू शकता. काही सहभागींनी स्क्वॅट्स करताना हलके वजन उचलून फायदे आणखी वाढवले आणि आता तो क्षण ज्याची तुम्ही वाट पाहत आहात. साठीनंतरच्या फिटनेसविषयीच्या आपल्या विचारांमध्ये क्रांती घडवून आणणारा पहिल्या क्रमांकाचा व्यायाम. क्रमांक एक, बर्ड डॉग होल्ड प्रोग्रेशन्स. पहिल्या क्रमांकावर आहे बर्ड डॉग होल्ड प्रोग्रेशन्स. जेव्हा तुम्ही या व्यायामामागील विज्ञान समजून घ्याल तेव्हा तुम्हाला कळेल की वैद्यकीय क्षेत्रात यामुळे इतका उत्साह का आहे. हीच ती हालचाल आहे ज्याबद्दल मी सुरुवातीला सांगितले होते, जिने हार्वर्डच्या संशोधनात आयुष्यमान निर्देशक बेचाळीस टक्केने वाढवले. बर्ड डॉग व्यायाम कदाचित विचित्र वाटेल, पण हा एकमेव व्यायाम आहे जो वृद्धत्वाच्या प्रत्येक प्रमुख चिंतेवर एकाच वेळी लक्ष केंद्रित करतो, ज्यात पोटाची स्थिरता, संतुलन, संज्ञानात्मक कार्य, पाठीचे आरोग्य आणि अगदी हाडांची घनता यांचा समावेश आहे. जर्नल ऑफ जेरोंटोलॉजी मधील दोन हजार चोवीसच्या एका अभ्यासात याला निरोगी वृद्धत्वासाठी एकमेव सर्वात प्रभावी व्यायाम म्हटले आहे. आणि आकडेवारी हे पूर्णपणे सिद्ध करते. हा व्यायाम इतका विलक्षण का आहे? बर्ड डॉग स्थितीत तुम्हाला पाठीचा कणा सरळ ठेवून विरुद्ध हात आणि पायावर संतुलन साधावे लागते. हा तिरकस नमुना तुम्ही चालता, धावता किंवा कोणतीही कार्यात्मक हालचाल करता तेव्हा तुमचे शरीर नैसर्गिकरित्या कसे कार्य करते याचे अनुकरण करतो. पण इथेच खरी गंमत आहे. ही स्थिती टिकवून ठेवल्याने क्रॉस लॅटरल न्यूरल फायरिंग सक्रिय होते. संतुलन आणि स्थिती राखण्यासाठी तुमच्या मेंदूला त्याच्या डाव्या आणि उजव्या गोलार्धांमध्ये समन्वय साधावा लागतो. या द्विपक्षीय मेंदूच्या सक्रियतेमुळे संज्ञानात्मक कार्य, स्मरणशक्ती सुधारते आणि क्लिव्हलँड क्लिनिकच्या संशोधनानुसार स्मृतिभ्रंशाचा धोका एकतीस टक्केने कमी होतो. हे करण्याची योग्य पद्धत: मूलभूत आवृत्तीने सुरुवात करा. योगा मॅट किंवा गालिच्यासारख्या आरामदायक पृष्ठभागावर हात आणि गुडघ्यांवर या. तुमचे हात थेट तुमच्या खांद्याखाली आणि गुडघे नितंबाखाली असावेत. पाठीचा कणा सरळ ठेवा, वाकलेला किंवा गोलाकार नसावा. तुमचा उजवा हात सरळ पुढे उचला आणि त्याचवेळी तुमचा डावा पाय सरळ मागे उचला.
तुमचे ध्येय तुमच्या बोटांपासून पायाच्या बोटांपर्यंत एक सरळ रेषा तयार करणे आहे. सुरुवातीला ही स्थिती पाच सेकंद धरून ठेवा, नितंब सरळ ठेवण्यावर आणि शरीर न फिरवण्यावर लक्ष केंद्रित करा. हळूहळू खाली या आणि विरुद्ध बाजूने पुन्हा करा. या व्यायामाला प्रभावी बनवणारी प्रगती प्रणाली. आठवडा एक दोन, प्रत्येक बाजूला पाच सेकंद धरून ठेवा, पाच पुनरावृत्ती करा. आठवडा तीन चार, होल्डचा वेळ दहा सेकंदांपर्यंत वाढवा. आठवडा पाच सहा, एक सूक्ष्म पल्स हालचाल जोडा, जिथे तुम्ही तुमचा वाढवलेला हात आणि पाय होल्ड कायम ठेवून एक इंच वर उचलता आणि नंतर परत समांतर आणता. या पल्समुळे आणखी स्नायू तंतू सक्रिय होतात आणि तुमच्या स्थिरतेला आव्हान मिळते. आठवडा सात आठ, होल्ड दरम्यान डोळे बंद करण्याचा प्रयत्न करू शकता, ज्यामुळे दृश्य संतुलनाचे संकेत काढून टाकले जातात आणि तुमच्या प्रोप्रिओसेप्टिव्ह सिस्टमला अधिक मेहनत करावी लागते. बर्ड डॉग प्रगतीवरील संशोधन आश्चर्यकारक आहे. मेयो क्लिनिकने साठ वर्षांवरील पाचशे प्रौढांचा दोन वर्षे अभ्यास केला. ज्यांनी आठवड्यातून चार वेळा बर्ड डॉग व्यायाम केले त्यांच्यात अविश्वसनीय सुधारणा दिसून आल्या. पोटाची ताकद त्र्याण्णव टक्केने वाढली, पाठदुखी शहात्तर टक्केने कमी झाली, पडण्याचा धोका ब्याऐंशी टक्केने कमी झाला. पण ज्या निष्कर्षाने संशोधकांना सर्वात जास्त धक्का दिला तो म्हणजे पाठीच्या कण्यातील आणि नितंबातील हाडांची घनता तीन पूर्णांक दोन दशांश टक्केने वाढली. सामान्यतः साठ वर्षांवरील बहुतेक लोक दरवर्षी सुमारे एक टक्के हाडांची घनता गमावतात. त्यामुळे हे सामान्य वृद्धत्वाच्या चार वर्षांच्या उलट प्रक्रियेचे प्रतिनिधित्व करते. या सुधारणांमागील यंत्रणा मेकॅनोट्रान्सक्शनशी संबंधित आहे, ज्याचा मी आधी उल्लेख केला आहे. जेव्हा तुम्ही बर्ड डॉग स्थितीत असता तेव्हा तुम्ही तुमच्या हाडांवर, स्नायूंवर आणि संयोजी ऊतींवर विशिष्ट यांत्रिक शक्ती निर्माण करत असता. या शक्ती पेशींना संकेत देतात की शरीराला मजबूत ऊती तयार करण्याची गरज आहे. जणू काही तुमच्या पेशींना एक संदेश मिळतो, आम्हाला या आव्हानाला सामोरे जाण्यासाठी अधिक मजबूत होण्याची गरज आहे, आणि त्या अक्षरशः अधिक लवचिक होण्यासाठी स्वतःची पुनर्बांधणी करून प्रतिसाद देतात. परंतु बर्ड डॉग प्रगतीबद्दलचा सर्वात उल्लेखनीय शोध जर्मन अभ्यासातून आला. संशोधकांनी या व्यायामादरम्यान मेंदूमध्ये काय घडते हे पाहण्यासाठी प्रगत ब्रेन इमेजिंगचा वापर केला. त्यांनी शोधून काढले की त्यांनी चाचणी केलेल्या इतर कोणत्याही एका व्यायामापेक्षा हा व्यायाम एकाच वेळी अधिक वैविध्यपूर्ण मेंदूच्या प्रदेशांना सक्रिय करतो. संतुलन, समन्वय, अवकाशीय जागरूकता आणि कार्यकारी कार्यामध्ये गुंतलेले सर्व क्षेत्र एकत्र उजळतात. फक्त आठ आठवड्यांच्या सरावानंतर सहभागींनी या प्रदेशांमध्ये मेंदूच्या आकारात मोजता येण्याजोगी वाढ दर्शविली. आपण अशा वयात नवीन मेंदूच्या ऊती वाढवण्याबद्दल बोलत आहोत जेव्हा बहुतेक लोक ते गमावत असतात.
बर्ड डॉग व्यायाम एका गंभीर समस्येवरही लक्ष केंद्रित करतो जी साठीनंतर जवळजवळ प्रत्येकाला प्रभावित करते, ती म्हणजे रोटेशनल स्टॅबिलिटी कमी होणे. अवांछित फिरण्याला प्रतिकार करण्याची तुमची क्षमता तुमच्या पाठीच्या कण्याचे संरक्षण करण्यासाठी आणि दैनंदिन क्रियाकलापांदरम्यान संतुलन राखण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही उभे राहून काहीतरी घेण्यासाठी पोहोचता, एका बाजूला किराणा सामान घेऊन जाता किंवा मागे पाहण्यासाठी वळता, तेव्हा तुम्हाला रोटेशनल स्टॅबिलिटीची आवश्यकता असते. बर्ड डॉग स्थिती इतर कोणत्याही व्यायामापेक्षा अधिक प्रभावीपणे या स्थिरतेला प्रशिक्षित करते. जास्तीत जास्त फायदे मिळवण्यासाठी होल्ड दरम्यान तुमच्या श्वासाकडे लक्ष द्या. नाकातून हळू, दीर्घ श्वास घ्या. या श्वासामुळे तुमचे पोटाचे खोल स्नायू सक्रिय होतात आणि सर्व कार्यरत स्नायूंना ऑक्सिजनचा पुरवठा सुधारतो. एक प्रगत टीप जी या व्यायामाची परिणामकारकता दुप्पट करू शकते. तुमचा वाढवलेला हात पुढे आणि वाढवलेला पाय मागे ढकलण्यावर लक्ष केंद्रित करा, जसे की तुम्ही स्वतःला लांब करण्याचा प्रयत्न करत आहात. यामुळे इरेडिएशन तयार होते, जिथे तणाव तुमच्या संपूर्ण शरीरात पसरतो, अधिक स्नायू तंतू सक्रिय करतो आणि मजबूत न्यूरल कनेक्शन तयार करतो. अभ्यासात असे दिसून आले आहे की ही हेतुपुरस्सर तणावतंत्र निष्क्रियपणे स्थिती धरून ठेवण्याच्या तुलनेत ताकदीतील वाढ चाळीस टक्केपर्यंत वाढवते. हे पाच व्यायाम पारंपरिक चालण्यापेक्षा साठीनंतरच्या लोकांसाठी का चांगले आहेत हे बर्ड डॉग प्रगती उत्तम प्रकारे दर्शवते. चालणे निश्चितच फायदेशीर असले तरी ते तुमच्या शरीराला वयानुसार क्षमता टिकवून ठेवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी आवश्यक असलेली विविध आव्हाने देत नाही. हे पाच व्यायाम विशिष्ट अनुकूलन तयार करतात जे आपल्या शरीराच्या वयानुसार होणाऱ्या नैसर्गिक घसरणीचा थेट सामना करतात. या पाचही व्यायामांसाठी एकूण वेळेची गुंतवणूक आठवड्यातून तीन ते चार वेळा सुमारे वीस ते पंचवीस मिनिटे आहे. याची तुलना अनेकदा शिफारस केलेल्या तासाभराच्या चालाशी केल्यास तुम्ही नाटकीयरित्या उत्कृष्ट परिणामांसाठी निम्म्याहून कमी वेळेची वचनबद्धता पाहत आहात. लक्षात ठेवा, या व्यायामांसह यशाची गुरुकिल्ली परिपूर्णता नाही, तर प्रगती आहे. तुम्ही जिथे आहात तिथून सुरुवात करा. तुमचा शरीर वेगाने जुळवून घेईल आणि तुम्हाला काही आठवड्यातच तुमच्या सुधारणेवर आश्चर्य वाटेल. संशोधन सातत्याने दर्शवते की सुरुवात करण्यास कधीही उशीर झालेला नाही. तुमच्या शरीरात आयुष्यभर जुळवून घेण्याची आणि मजबूत होण्याची क्षमता असते. त्याला फक्त योग्य उत्तेजनाची गरज आहे आणि हे पाच व्यायाम नेमके तेच देतात. आता आम्हाला तुमच्याकडून ऐकायचे आहे. साठीनंतर तुमच्यासाठी कोणती एक दैनंदिन क्रिया कठीण झाली आहे जी तुम्हाला सुधारायला आवडेल? आता प्रामाणिकपणे सांगा, तुम्ही सध्या दर आठवड्याला किती मिनिटे व्यायाम करता आणि सातत्य ठेवण्यात तुमचा सर्वात मोठा अडथळा कोणता आहे? तुमचे अनुभव आणि मते खाली कमेंटमध्ये आमच्यासोबत शेअर करा. पाहिल्याबद्दल धन्यवाद.